भर रस्त्यात दोन सापाचं मिलन, पण लोकांनी मध्येच काय केलं पहा. अंगावर काटा आणणारा व्हिडिओ व्हायरल होतो. वाटेतून जात असताना साप दिसला की पहिल्यांदा आपण दोन पावले मागे फिरतो. साप चावण्याच्या भीतीने आपण सावध होतो, बाजूला जातो. परंतु तुम्ही दोन सापाचे मिलन होताना पाहिले आहे का? सोशल मीडियावर रोज वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यामधले काही व्हिडिओ हसवणारे असतात तर काही व्हिडिओ पाहून घाम फुटतो. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. असा प्रकार तुम्ही याआधी कधी पाहिला नसेल तर एवढा नक्की सोशल मीडियावर रोज वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. व्हायरल व्हिडिओमध्ये काही प्राण्याचे व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो. सध्या सापाचा जोडीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. वाटेतून जात असताना साप दिसला की पहिल्यांदा आपण दोन पावले मागे फिरतो. साप चावण्याच्या भीतीने आपण सावध होतो, बाजूला जातो. परंतु तुम्ही दोन सापाचा मिलन होताना पाहिला आहे का? या व्हायरल व्हिडिओमध्ये सापाची जोडी अचानक बाजूच्या झाडाझुडपातून रस्त्यावर येत असल्याचे दिसत येत आहे.